नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये स्वागत करते. फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावं असं भाजप आमदारांसह कार्यकर्त्यांची इच्छा, मात्र अंतिम निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेईल, आशिष देशमुख यांचं वक्तव्य. फडणवीस जर मुख्यमंत्री होत असतील तर स्वागतार्ह बाब, आमची भूमिका महायुतीच्या बाजूने आहे. मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचं नाव निश्चितीवर मिटकरी यांचे वक्तव्य. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत असतील तर आम्हाला वाईट वाटण्याचं कारण नाही, आम्हाला आनंदच आहे, अनिल पाटलांचं वक्तव्य. सागर बंगल्यावर नेते आणि आमदारांच्या भेटीगाठी वाढल्यात. सुरेंद्र राजे भोसले, रवी राणा, राम सातपुते, किशोर जोरगेवार, संभाजी पाटील निलंगेकर, रमेश आप्पा आणि दादा गटाचे अनिल पाटील दाखल. मुख्यमंत्री पदाच्या दोन फॉर्म्युल्यांवर महायुतीच्या बैठकीमध्ये चर्चा. सीएम पदाच्या अडीच अडीच वर्ष आणि 2-2-1 अशा फॉर्म्युल्यांवर चर्चा झाल्याची माहिती. मुख्यमंत्री पदासाठी काही फॉर्म्युला ठरलेला नाही. तिन्ही नेते बसून मुख्यमंत्री पदावर चर्चा करू. सीएम पदाच्या फॉर्म्युल्याच्या चर्चांवर अजित पवारांची प्रतिक्रिया. तर 27 तारखेच्या आत सरकार स्थापन झालं पाहिजे असं काही नाही, दादांचं विधान. मुख्यमंत्री पदाच्या 2-2-1च्या फॉर्म्युल्यावर कोणतीही चर्चा नाही, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील तटकरेंचं वक्तव्य. मुख्यमंत्री पदासाठी 2-2-1चा फॉर्म्युला शक्य नाही, मुख्यमंत्री पदाच्या फॉर्म्युल्यावर सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य. सुरुवातीच्या पहिल्या वर्षी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावर कायम ठेवलं जाईल, त्यानंतर 4 वर्ष भाजपकडे मुख्यमंत्रीपद जाईल. जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर रोहित पवार यांचे वक्तव्य. अजित पवारांना मुख्यमंत्री बनवावं अशी आमची इच्छा आहे, तर मी चौथ्यांदा जिंकलोय, मला मंत्री करा, झिरवाळ यांचे वक्तव्य. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री व्हावं, शिवसेना आमदारांच्या बैठकीमध्ये सूर आमदारांच्या मागणीनंतर काम सुरू असल्याचं शिंदेंचं सूचक वक्तव्य. मातोश्रीवरच्या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय होणार. आमदारांना नवनिर्वाचित आमदारांकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेतले जाणार आहेत. प्रतिज्ञापत्रांमध्ये पक्ष अध्यक्षाचा निर्णय अंतिम राहणार आहे याचा उल्लेख असेल, ठाकरेंकडून विशेष खबरदारी. ठाकरे गटाकडून भास्कर जाधव यांची विधानसभेच्या गटनेतेपदी निवड, तर आदित्य ठाकरे यांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड. नव्या सरकारमध्ये सोलापूर जिल्ह्याला 2 मंत्रिपदांची अपेक्षा. मागील 5 वर्षात जिल्ह्याला एकही मंत्रिपद न मिळाल्यामुळे सोलापूरकर नाराज आहेत. भाजपच्या 2 आमदारांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता.
भाजपची जवळीक फायद्याची ठरली नाही, राज ठाकरे सोबतच्या बैठकीत नेत्यांचा सूर. राज ठाकरेंनी जाणून घेतली मतं, तर बहुतांश उमेदवारांकडून ईव्हीएमवर शंका. प्रीती संगम येथे रोहित पवार आणि अजित पवारांची भेट, तर काकांचे दर्शन घे म्हणत थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, अजित पवारांचे मिश्किल वक्तव्य. नाना पटोले यांचा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याची तयारी. दरम्यान विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठा अपयश मिळाल्याने राजीनामा देण्याची तयारी. एका व्यक्तीवर पराभवाचे खापर फोडता येणार नाही, कारणं शोधावी लागतील. कोणत्या पक्षाची नेत्यांची जबाबदारी यातून आता बाहेर पडावे लागेल, पटोलेंच्या प्रश्नावर राऊतांचं वक्तव्य. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.